गाईज, आपण आज Sunday स्पेशल सुक्कं चिकन आणि रस्सा बनवणार आहोत. मी त्याची रेसिपी तुम्हाला आज दाखवणार आहोत. काय काय साहित्य लागतं, चला आपण बघूया सुक्कं चिकन आणि रस्स्याची रेसिपी. हे बघा, आपण घेतलं आहे अर्धा किलो चिकन, कोथिंबीर, कांदा, हळद, मीठ आणि तेल घेतलेलं आहे. आधी आपण चिकन आहे ना बॉईल करून घेऊ, कुकरमध्ये दोन तीन शिट्ट्यांमध्ये बॉईल करून घेऊ, मग तुम्हाला पुढची रेसिपी दाखवते. आता आपण कुकर ठेवलं आहे, याच्यामध्ये शिजवण्यासाठी थोडंसं तेल टाकायचं, जास्त नाही, थोडंसं तेल टाकलं. याच्यामध्ये आपण आता तेजपान टाकू, थोडंसं होऊ द्यायचं हे तेजपान. तेजपान टाकल्यानंतर कांदा टाकायचा. मी एक कांदा घेतला होता. आता कांद्याला चांगलं ब्राऊन होऊ द्यायचं. हे बघा, आता हा कांदा पूर्ण ब्राऊन झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये टाकू हळद. हळद थोडं हळद होऊ द्यायची थोडीशी, हळद थोडी तेलात परतवून घ्यायची, म्हणजे कच्ची नाही राहत. आता ही हळद झाली. आता आपण हे अर्धा किलो चिकन घेतलं होतं ना, हे चिकन याच्यामध्ये टाकून आणि हे मिक्स करून घेऊ. याला जे पाणी सुटतं ना चिकनचं, ते सगळं जिरू द्यायचं, म्हणजे इसडा वास नाही येत चिकनचा. आता याला सुटेल पाणी. आता हे आपण पाच पाच मिनटं असं होऊ देऊ तेलावरच. ते पाणी सुटलं का मग, आता हे चिकनला पाणी सुटतं ना, आपण याच्यावरच हे कढई ठेवून पाणी गरम होऊन जातं मग पटकन, आणि खालचं जे पाणी असतं ना ते पण जिरून जाईल आणि हे पाणी गरम होऊन जाईल. मग हे गरम झालं का ते पाणी त्याच्यात टाकून देऊ. आपल्या चिकनमधलं सगळं पाणी आता जिरलेलं आहे आणि आपण आता हे पाणी गरम केलं होतं ना, कढईमध्ये आपण पाणी गरम केलं होतं ना, ते याच्यामध्ये टाकून देऊ सगळं. हे बघा, आपलं चिकन शिजतंय तोपर्यंत आपण मसाला बनवून घेऊ. सुक्कं आणि रस्सा बनवायचा आहे ना, त्याच्यासाठी मसाला तयार करून घेऊ आपण. आपण त्याच्यासाठी घेतलं आहे तीन मोठे कांदे, तीन मोठे कांदे घेतलेले आहे, दोन तीन लवंग, मिऱ्या आणि फुलोरा घेतला आहे आणि खोबरं घेतलेलं आहे, अद्रक, लसूण, कोथिंबीर घेतलेली आहे. आधी आपण हे तव्यावर सगळं फ्राय करून घेऊ, मग मी दाखवते तुम्हाला. हे बघा, आपण तवा ठेवला आहे गॅसवर. आता हे जे तीन कांदे घेतले होते ना, हे आपण तव्यावर टाकू. ब्राऊन होऊ देऊ आपण.
बघा आपण हे सगळं फ्राय करून घेतलंय ना, आता हे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊ बारीक करण्यासाठी. हे अद्रक लसूण आणि ही कोथिंबीर, आता हे मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ आपण सगळं. बघा आपण आता हा मिक्सरमधून ग्राइंड करून मसाला काढून घेतलेला आहे. आता आपण हा कढईमध्ये फ्राय करू. हे बघा आपण आता गॅसवर कढई ठेवलेली सुक्कं चिकन करण्यासाठी आधी आपण तेल टाकू थोडंसं. आता हे आपण टाकलंय तेल, केला होता ना तो याच्यात टाकू. याला चांगला शिजू द्यायचा तेलामध्ये. तेलामध्ये चांगला फ्राय झाला का हा भाजी चांगली लागते. आता याला तेलामध्ये होऊ द्या. घेतलेले आहेत, त्याच्यामध्ये आहे लाल तिखट आणि आम्ही घर हा घरगुती मसाला आम्ही घरी तयार केलेला आहे. याची जर रेसिपी तुम्हाला पाहिजे असेल तर कमेंट सेक्शनमध्ये सांगा, मी तुम्हाला याची रेसिपी सांगेल. हा घरगुती मसाला आहे घरी तयार केलेला आणि हा मटन मसाला आहे. हे बघा आता आपला हा मसाला झालेला आहे मस्त फ्राय. बघा किती भारी तेल सुटलेलं आहे त्याला. आता या मसाल्यामध्ये आपण हे लाल तिखट टाकू आणि हा घरगुती मसाला पण टाकू आणि हा मटन मसाला. मी दोन दोन चमचे घेतले. आता तुम्ही किती तिखट खाता, कमी तिखट खाणार असाल तर एक एक चमचे घ्यायचे आणि जास्त तिखट खाणार असाल तर दोन दोन चमचे घ्यायचे. आता हे चांगलं होऊ द्यायचं, असं तेल सुटायला पाहिजे मसाल्याला. आता हे थोडंसं आपण याच्यावर झाकण ठेवून पाच मिनिट दोन मिनिटं असं झाकण ठेवून देऊ. हे बघा आता आपलं गरम मसाले टाकले होते ना ते झालं. आता आपण चिकन शिजवून घेतलं होतं ना कुकरमध्ये, त्याचा फक्त आपण पीस पीस टाकू याच्यामध्ये, रस्सा नाही टाकायचा, फक्त पीस टाकू. आपल्याला सुक्कं करायचं आहे ना, फक्त आपण पीस पीस टाकू. पीस टाकलं का थोडासा जरासा एकच चमचा थोडासा रस्सा टाकायचा आणि हे याच्यामध्ये मिक्स करायचं चांगलं.
असं मिक्स करायचं. आता हे थोडंसं पाच मिनटं होऊ द्या, होऊ द्यायचं पाच मिनटं. हे बघा आता आपलं हे मस्त झालेलं आहे. बघा किती मस्त तेल सुटलंय. आता आपण याच्यावर थोडीशी कोथिंबीर टाकू. मस्त बारीक चिरून घ्यायची कोथिंबीर आणि ती याच्यावर टाकायची अशी. बघा कसलं दिसतंय ना छान एकदम, जास्त हे पण नाही आणि छान एकदम असं फिरवून घ्यायचं. हे झालं आपलं सुक्कं चिकन. बघा आता आपण सुक्कं चिकन बनवून झालंय. आता आपलं आपण आता रस्सा बनवणार आहे चिकनचा. हे आपण तेल टाकलं. आता तेलामध्ये आपण हा मसाला तयार केला होता ना, हा मसाला टाक. हा मसाला आपण चांगला असा तेलात फ्राय होऊ देऊ, चांगला फ्राय होऊ द्यायचा. हा मसाला आपला तेलामध्ये फ्राय झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये दोन चमचे लाल तिखट, हा घरगुती मसाला आणि हे मटन मसाला. आता हे चांगलं याच्यामध्ये होऊ द्यायचं. हे चांगलं फ्राय झालं का याच्यामध्ये, हे चांगलं फ्राय होऊ देऊ. याच्यावर थोडंसं झाकण ठेवून देऊ आपण. बघा आता आपण मसाले टाकले होते ना, हे चांगलं शिजून गेलं आहे मसाला. आता हा झाला. आता आपण हे सूप होतं ना, याच्यामध्ये हे सूप टाकून देऊ. फक्त सूप आहे, फक्त रस्सा बनवतोय ना आपण. हे बघा आता याला सगळं असं मिक्स करून घ्यायचं. थोडं गॅस फास्ट करायचा आणि सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर तुम्हाला किती घट घट्ट लागतं, पातळ लागतं त्याप्रमाणे तुम्ही बनवायचा. आता आम्हाला तीन जणांना एवढा रस्सा बरोबर आहे. तुमच्या घरात जास्त लोक असतील तर तुम्ही त्याप्रमाणे बनवू शकतात. आता हे थोडंसं आपण पाच मिनटं उकळ येऊ देऊ चांगली, मग याला चांगली तरी येईल. आपल्या भाजीला मस्त उकळ आलेली, तरी पण आलेली आहे. आणि आपण आता थोडंसं मीठ टाकू याच्यामध्ये चवीनुसार. बघा किती छान उकळ आली भाजीला, जास्त घट्ट पण नाही झाली आणि पातळ पण नाही, आणि एकदम मस्त तरी पण आली. आणि आता ही थोडं गॅस कमी करून घेऊ आणि ही बारीक चिरलेली कोथिंबीर याच्यामध्ये असं टाकून द्यायची.
आता थोडंसं दोन मिनटं उकळू देऊ. हे बघा किती छान तरी आली भाजीला, जास्त घट्ट नाही, पातळ नाही, एकदम मीडियम. हे बघा आपलं आता सुक्कं चिकन, रस्सा, भात, ज्वारीची भाकर सगळं तयार झाली डिश. आपली सुक्कं चिकन आणि रस्स्याची रेसिपी तयार झालेली आहे, ती तुम्हाला मी पूर्ण दाखवली आहे. कशी वाटली रेसिपी मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि खूप सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझे असे नव नवनवीन व्हिडिओ बघायला भेटतील. बाय.